अरे बस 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 बस, लढू नये बाबा, लढू नये. आपण भूर चालते का? भूर चालते का बाबू? हा
नाही ना नाही ना.
बर बापरे, आज भूर नाही जा लागत काय आजच करा बाई. तुला आईले ना जसं डॉक्स नाही चालली, लेकराला निजून ठेवलं, चालली इकडे तिकडे. ती बसायले नाही तर मग भल्ली म्हणते जा मम्मी जा मम्मी, तो निजेलाय. मग आज मला सांगलं नाही उत्सव तर वटगण लावत होते एखादी उस्ती गिस्ती काही तर धडकन पोरगं पडलं. लागलं बाबू का रे? हा लागलं मा बाबूले.
नाही ना न बोल.
ओ ओ ओ बाबूला लागलं, बाबू पडला. हो थांब ना आपा, आप्पाजी येता, आप्पाजी सांगू आपण बाबू पडला. बरं माय पडलं व बाई, बाबू खरंच पडला व.
हा हा ठीक आहे ठीक आहे. हो ना, हो हो भेटू. हो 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 मग उद्या सकाळी. हो मी फोन करतोच ना. हो चालेल. हो ठीक आहे ठीक.
ते बाई तो काका आला.
टाटा.
हो काका आला. अरे बा काका आला रे. फोनवर बोलते काका कोणाला तरी, काय म्हणते काय माहित.
अरे काय झालं? हा कोण लढून राहिला बाई मम्मी? हा काय झालं, काय झालं मम्मी त्याले? काय म्हणते? काय झालं बाबू, काय झालं बा? कोण मारलं बाबूले? हा काय पाहिजे बाबूले? चल भूर चालतं का गाडीवर चक्कर मारतं का आपण? कोण लढून राहिला मम्मी? हा
अरे तो पडला, ते सांगून राहिला तुम्ही पडलो ना, मी पडलो ना.
अरे कसा काय पडला? कुठून पडला? तू कुठे गेलती?
अरे बापा घरीच होतो समजे जण, झोपेल होता ना तो, पलंगावून पडलाच खाली.
काय मम्मी, ये रे बाबू, ये ये बाबू पडला. अरे लागलं का बाबा मग? ये चल आपण बाहेर चालतं का माझ्यासोबत? मम्मी हे लागलं का कुठे पाहिलं का?
हो पाहिलं ना, नाही लागलं नाही कुठे. आता पडला तर तितकं तर लागलं ते पाहिजे डक्षल दर्शक बेंड आला त्याच्या.
बोर अति अति लागलं बाबूले, अदोक्षेले पाय व मम्मी दाखवते हो मले. अति लागलं मा बाबूले. बोर बोर चल चल आपण भूर जाऊ. चॉकलेट खाता का तू? कुकुरे कुकुरे पाहिजे कुकुरे. हा हो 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 काय बोलते, चुटू चुटू बोलते मला. आणि भूतकून पडला, भूतकून पडला का? हा चल, भूर जाऊ चल. आई बाई कुठे आहे? ते झोपेला आहे का?
हा तिला राहू दे, ते तिकडे आहे रश्मीजवळ, राहू दे तिले, मी यायलेच नाही. ह्या पाय ते पाकिट गिकीट नको घेऊन देऊ, उगाच मळमळ होईन काय होईन, बकलं गिकलं तर समजणार नाही. हा चॉकलेट घेऊन नाही द्यायला आणि घेऊन ये चक्कर मारून. आनंदा चॉकलेट आण बाबू, चॉकलेट बाईले आण जा आपल्या दीदीले. हा एक दीदीले आणि एक तुले, दोन दोन चॉकलेट आणा.
हो आजी म्हणते दोन दोन चॉकलेट आहे ना. हो हो दोन दोन चॉकलेट पाहिजेत बाबूले. चल येतो बा मम्मी मी.
हो पाच लय दूर नको नेऊ त्याले. आला आणि वापस केला. लवकर ये, आण रे त्याले घरी. तसे संध्या बनियन बरंच आहे ते. मच्छर भलकशेट असतात माझ्या संध्याकाळचे.
हो चला चला चला, बचा बचा, गाडीवर बचा. ओरे बाबा, याच्यात झाला ते मोठ्या गाडीत. <laughs> हिच्यावर जाऊ ना. हा याच्यावर जाऊ, पीक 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 वाजवत. हा याच्यात आई चाबी देवा त्या मोठ्या गाडीची. मम्मी ते कधी अटकवली मी. हा दे दे, हा दे.
मोठ्या गाडीत जावं लागते काय? नाही तर तेव्हा मग ते लहान गाडीवर जावं लागते फिरायला. आज मोठ्या गाडीत जावं लागते का? भल्लं ठाकते भल्लं ठाकते. हं? <laughs> आणि जाय जाय, याच्यात बसून जावं लागते, जा.
बाय कर, बाय कर आजीले.
<laughs> बाय बाय बाय. हा जा जा. <laughs> मोहिनी, अ मोहिनी, भिजलं का ते? का मग चकल्याचं भिजतो म्हणून भिजलं का मग? हो ना मम्मी, हे का खा ना, खाऊन पाहणं कसं झाली तर. हो माहित नाही लावल्या काय? हा मी खातो नाही असं लक्ष्मी पूजना लोक उष्ट नाही करत, आणि तू नको करू उष्ट. हा उष्ट करू नये लक्ष्मी पूजना लोक. हे बाय, तो सासरे आले की तेले पाल लावत चव, नाही तर पाय आता रवी गेला हो माय, नाही तर रवीलाच चव पाहायला लावली असती. उष्ट करू नये माय बाईच्या जातीनं लक्ष्मी पूजना लोक. जाऊ दे, साजऱ्यात झाल्या असती.
काकू, मला आहे ना अजून 2 डझन त्या साध्यावाल्या कोणत्या सांगितल्या?
काय रे आला रे, पण त्या घेतले ना रे त्या रोजी तो मायनं. तिनं तर लय साजऱ्या घेतल्या माहिती डिझाईन डिझाईनच्या. हो तिनं त्या डिझाईनच्या घेतल्या ना Shantabai, तुम्ही घेतल्या की नाही? त्यातल्याच घेतल्या तिनं. आता ह्या लागत असते इकडे तिकडे लावायला. आता घरात दिवे लावा लागतात, वावरात द्या लागते, खतावर द्या लागते, मग काय तर इंदा जोड लावा लागते. दिवे का कमी लावा लागतात नाही, अंगणात लावते ते त्याची माहिती मस्त त्या खिडकीवर लावते माय बाई, बाहेरून लय साजरे दिसतात. वदर लावते लागे गच्चीवर त्या मुंडालीवर, तिला लागत असतील दिवे. साधे सांगितले का रे?
हा मला म्हणे ते 30 रुपये डझनचे आहेत ना कोणत्या, तर त्यातल्या 2 डझन द्या.
हो हो हो, बरं बरं.
ये रे पोरा ये, घे तू हातानं निवडून घे ने.
जाय द्या आबाजी देतात. हो चला बाबाजी, मामाजी त्या पाटीत ठेवलं त्या त्यातल्या द्या.
हा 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 देतो. चाल रे पोरा. डझन समजते का? एका डझनात किती येतात बे?
अरे काय आबाजी, तुम्ही मला लयच कमजोर समजता. मी काय इतका कमजोर आहे का? एका डझनात किती येतात ते मला माहित नाही. दे ना बा, मला निवडून घेऊ द्या चांगल्या चांगल्या. याच्यात आणि यात काय फरक आहे बाबाजी? हे तर साध्याच आहेत.
ह्या ना रे आहेत. ह्या 40 रुपये डझन, ह्या 30 रुपये डझन. तू मान 30 रुपये डझन सांगितले ना, या पाटीतल्या निवड मग तू.
अरे हे चांगले आहेत ना बाबाजी, ह्या लावा ना 30 रुपये डझन.
<laughs> घे रे, तुला कोणत्या पाहिजेत तर घे, मामाय जुळून घेतो मग मी पैसे बरोबर. पण तो माय 30 रुपये डझन सांगितले, मग सांगू नको मले. <laughs> या ना Shantabai, बसा.
नाही हो माय, मी काय बसायला नाही आली. मी म्हणतो ती की ते माल्यासाठी त्या साध्या पण त्या त्या दिवशी तोऱ्या जोडून त्या रंगाच्याच घेतल्या डिझाईनच्या. आता 5 लक्ष्मीपूजनाजवळ जातील, एक देवाजवळ, एक तुळसाबाई जोड आणि एक लागी माय रांगोळीवर, आणि मग बाकीच्या इकडे तिकडे लागत नाहीत. म्हणून मग याल तिथे साध्या पण तेलेच सकाळी तेले म्हटलं ना, म्हटलं वावरातून येता येता मीनाच्या दारात आवाज देजा आणि मीना जोडून घेऊन ये जा. मग मी तिले देऊन देईन म्हणलं पैसे. मला म्हणत, मला नको सांगू रे कामे धंदे, तू जाय ना आण. हा माणूस काहीच नाही ऐकत बिचारी.
<laughs> माणसाच्या जातीच्या जीवावर येते ते काम. तरी तर बाजारातून ना आल्यासाठी मी पाय ना गावात आणलं ना, मग किती काम हलकं झालं, बाजाराची थैली सारखी झाली. <laughs> पण त्या मापलं लय जणांनी घेतले Shantabai, लय जणांनी घेतले. काय काय हे काय म्हणे माहित आहे का ते सुलक्षणा काय म्हणे, म्हणे अहो म्हणे असं लक्ष्मीबाई अन्न म्हणे केले, आम्हाला लाज काम नाही म्हणे. मला आयडिया काही खराब नाही, चांगलीच आहे म्हणलं बिचाऱ्या पिंकीच्या बाबाले. पण पिंकीचे बाबा गोटच नाहीत घेऊन राहिले.
माय बाय, मी तेच म्हणतो तुले, त्या ते गोस्ता कसं फटाक्याचं दुकान लावतो तसं लाव लगे लक्ष्मीबाई आणि केले. आपल्या गावातले लोक घेतात ना, ना गावातले लोक घेतात बरं, कोणी हे नाही करत. हा लाव ना.
<laughs> ते पिंकीचे बाबा आले, सांगा त्यालेच, मला तर काही ऐकत नाही. पहा Shantabai काय म्हणतात.
काय म्हणतात बापा?
लक्ष्मीबाई लगे दिवाळीचे फटाके ते आणा म्हणतात ते केले.
हो काय घोर आहे, मीच तर म्हणू औंदा बाबळाच्या बाबाले की मी आणतो म्हणलं फटाके विकायले, तर त्यानं मला गोट नाही घातली, नाही तर मी आणलेच असते. मला नाही झालं तर मी मीनाला म्हणाल तू आण. येतातच ना लेकरं, कट्टातच ना. हा अशा सणासुदीच्या दिवसातच तर बिझनेस होते. हा दोन पैसे कमावले जातात, त्यात काय थोडीशी दगदग होते जीवाले, पण कराव. मी तर करूनच राहील ती ना, पण औंदा का खर्च का माया अंग दुखत जात जाय आणि घरचं ते काही झालं नाही. नाही मीच फटाके आणून राहील ती म्हटलं औंधाही केले, पण म्हटलं तर आपलं नाही झालं तर मी झाले म्हणा तू आण. आता म्या कमावणं काय आणि तुम्ही कमावणं काय सारखंच आहे.
अरे बा वहिनी लय डोकं दुखी आहे ते, काय लय पुरते ते सोपं नाही. येईनच पण ते आणल्या तर ते रोज लोक काही 10 पंती द्या 5 पंती द्या असं का भाऊ तुम्ही लस लावले न बाजारात एवढं आहे न तेवढं आहे, उलट हिनं लय सस्त्या दिकल्या बरं.
आता चालते काय कोणी म्हणते, किती सांगितली किंमत तरी बायाले भाव करायचा भल्ला सवय असते. पण नाही हो, सस्त्यातच विकल्यावर काही महागात नाही विकल्या. मी बाजारात जातो ना, मला माहित आहे ना किती महागाच्या आहेत तर बराबर विकल्या, सस्त्यातही नाही महागातही नाही. पण असंच म्हणून म्हणतो आणून द्या तिले, हा तेवढाच हे होते, नाही तर काय. हा
हो ना, मी तर म्हणून म्हणून थकली, पण माही गोट नाही घेतली या माणसानं. तर तुमचं काय सांगावं, ऐकतात का तर? ऐका ना त्या वहिनीचं.
<laughs> हा. आणतो बा मग, मला काय एकच वस्तू राहिले दिवाळीची पुरणाची पोळी खायची. बस आता तू हिंडत गावात.
हे टाकायला लागते, एवढं मोठं अंगण आहे, लावून दे ना ती फटाक्याचं दुकान लावा आणि एका ऐकून लागे लक्ष्मीबाई लावा, अजून काय ले हे टाकायला लागते.
हो तसं पुरती, हो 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 तसं पुरती. हे बस ते डोक्षावर टोपलं घेतले की गावभर हिंडत, ते घरी लेकरू दांगडो करते तर काय.
अहो मग मी तसंच करतो ना माय, नाही हिंडत नाही का बरी, पण द्या ना सामान तर द्या आणून. हा अतिच बांधतो दुकान. हा येतात लेकरं, अति येतात, फटाके गिटाके न्यायले सारं सेल येतात. हा काही हिंडायची गरज नाही. पिंकीला सांगून देतो गावातून सांगून ये म्हणून, आमच्याकडे दुकान आहे दुकान आहे. काय दोघी तिघीला सांगितलं की समजेल माहित होते. आणून द्या मग तेवढं सामान. फार सुद्धा बाई Shantabai तुम्ही आल्या. हा तुमचं ऐकलं नाही तर मला, मी तर किती दिवसाची म्हणून राहिली, पण मला गोटच नाही घेऊन राहिले. आणि बांध तुम्ही म्हटल्या म्हटल्या कसं बरोबर ऐकलं. <laughs> या आता चला चहाच प्या, आता चहाच पिऊन जा.
नाही हो माय बाई, चाय गिनी पाहिजे मला, मला नाही पाहिजे, मला पंत्या देऊ माय, मला गप्पा गप्पा चालली जाईन. <laughs> दे माय त्या पंत्या मला 2 डझन दे. आणि लागे ते हे दे, ते त्या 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 दिवशी दिले त्यांच्या मला त्यातल्या 5 दे अजून, त्यात तशाच दे त्या आकाराच्या मी घेतल्या ना काय त्या.
बरं पहा ना तुम्ही, चला तुमच्या मनानच घ्या ना. या टोपलंच भरलं होतं, म्हटलं एकदा गावातून चक्कर मारतो, पण हा माणूस मला जीवावर येते <laughs> म्हणून मारलं. मामाजीला म्हणलं अतिच आणतो, तर ते आलेच काय त्या अंगणात लावत होती, मामाजी बसून देत होती. <laughs> मामाजी बसेल असले की मग मला टेन्शन नाही. पण ते लायाच्याच राहिल्या, लय गेल्या Shantabai, लय कटल्या.
मग काय तर कट्टेच ना, आणायला लाव लक्ष्मीबाई आणायला लाव, आणि लागे ते हे आणायला लाव, फटाक्याचं लाव दुकान, फटाक्यात किती कमाई आहे, आणायला लाव. मग करते काय होते.
मीना वा <laughs> भाऊ, मीना आहे का घरी?
हा हो आहे ना, आहे. मीना या बाई आल्या.
हा ते म्हणे घराच्या अंग येतो म्हणे पण त्या घेऊन, पण आलीच नाही. ते त्या गोकुळाबाईली पाहिजे अन लागे त्या इले पाहिजे ते कविताले. तर आता मी इले विचारायला चालती येते का तिकडे का नाही तर त्याले घेऊन येऊ ती.
अहो कुठे चालले तुम्ही? मम्मी काय म्हणत माहित आहे ना?
हो मम्मीला सांगून देतो, येते म्हणा. अरे मम्मी एकच एकच काढते मनातून. आता ते गाई गोंदाच्या बार असली मी काय का जाऊ का आता गाईची पूजा करायला? काही करून घ्या ते तुमचं तुम्ही, काय आहे तर मला काम आहे, येतो मी.
आता थांबले तर काय होऊन राहिलं? मम्मी काय तुम्हाला तिथं नाहीत म्हणत ना, घरीच करतो बंद मम्मी म्हणत पूजा, अन घरीच लागा म्हणत पाय असं म्हणत. पप्पा म्हणत तिकडे जाऊ गौरक्षण मध्ये, मग तिथं खूप साऱ्या गाई आहेत हे आहेत. पण मम्मी म्हणत मग माहित आहे मम्मीला त्याची पोरं येणार नाहीत म्हणून सुना तरी येतील, आम्ही जातो मम्मीनं म्हटलं तर. पण तुमच्या मम्मीनं म्हटलं तर तुम्ही ऐकत नाही ना, हे तुमच्या मम्मीलाही माहिती आहे. म्हणून तुमची मम्मी म्हणे की आम्ही घरीच करू तर म्हणे माझ्या लेकरं पाया तरी लागतील जरा त्याले रीती रिवाज परंपरा सण वार समजतील तरी म्हणते.
बरं बरं, आता पोरं नाहीत ऐकत पण सुना ऐकतात ना, सुना लय समजूतदार आहेत. जा मग आता. सुनबाई इथं काय करून राहिल्या? जा खाली करू लागा मम्मीला काही नाही तुमच्या सासूबाईला. हं? मला नको ज्ञान सांगू, मला काम आहे एक. अरे दिवाळीच्या दिवसात एखादा सौदा झाला तर किती शुभ असते. हे काय आहे पूजापाती, तुम्ही बाया करा घरच्या घरी, मी येतो. एका दोघाची भेट घ्या लागते मले, दिवाळीच्या शुभेच्छा, काही आता ते काम करायले काही गिफ्ट देणं, काही बोनस देणं, काय काय बसू का घरी पूजा करत. आणि त्याच्या घरी दिवाळी नाही का बिचाऱ्याच्या घरी, त्याला द्या लागते मले.
अहो पण मम्मी म्हणतात ना, हा ऐकत नाही. थांबा ना मग थोडा वेळ, ऑनलाईन करा ना पेमेंट.
असं मिठाईचे डबे ऑनलाईन पाठवू का त्याच्या घरी? स्वतः भेटलं बोललं तर चांगलं वाटत असते. ते आपल्या फॅक्टरीत वर्षानुवर्ष काम करतात, मग साध्या दिवाळीच्या सणाला आपण तर त्याच्यासोबत प्रेमानं बोललो आणि तो पेढ्याचा डब्बा त्याच्या हातात आपण दिला तर त्यांनी किती चांगलं वाटेल. ते ऑनलाईन करावं का? करा ते मुकडा तुमचं काय आहे तर. मम्मी ते मी पूजेला थांबत नाही, तू करून घेन. कायची पूजा हो आजपासूनच दिवाळीच्या दिवशी करू लक्ष्मीपूजन. तू आता रोजच पूजा करशील तर का रोजच बसू का आम्ही?
बरं बापा, हो जा करा तुमचे काम. चल ब पोरी खाली चल, तू ती बसल्यापेक्षा चालतं ती बस. हो मम्मी, मी येऊनच राहिली होती. हा चल, आणि बाय 5 दिव्याची आरती कर बरं. हा मग तसं करतो ततीच जातो मग तो सासरेन मी. हा तरी लय मोठ्या गाई राहतात, पूजा होते गाई वासरू. हा चाराई दिला जाते. त्या सासऱ्याला सांगतो जसे त्या चाराच्या पेटीत टाका म्हणतो काही. हा ते मग चारा दिला जाते. आता आपल्या घरी नाही ढोर वासरू तर मग आपल्याला का पूजा करू नाही काय? हो मम्मी, असं थोडी आहे, करायलाच पाहिजे. माझ्या घरी तर माझी आई करतेच, आमच्या घरीच आहेत ना गाय आहे, वासरू आहे, बैल आहेत, तर गाय वासराची पूजा करतेच, मला नैवेद्य करते, लगे पूजा करते त्याची. मग काय तर चला ना मग मी येते ना तुमच्या संग. चला चला मम्मी, उद्या लवकर उठा लागे. नरक चतुर्दशी दिवशी, नरक चतुर्थी दिवशी सूर्य निघाला रांगोळ केलं की माणूस नरकात जाते, अशी माझी आजी सांगत जात जाय. त्यापासून तर बाई मी लयच लवकर उठतो आणि नरक चतुर्दशी लवकर आंघोळ करतो. हो मी नाही जात बापा नरकात. हो तू रात्री निजूच नको, मग सकाळून सांग धुणं होते तुम्हाला. काय करा बाई या रश्मीचं, आता महिनाभरात लेकरू होते आणि हेच लेकरू आहे अजून. काय कसं सांभाळीन लेकराले आणि कसं काय माय काय शिकवीन त्याले देव जाणे. का त्याचे चॉकलेट भांडू भांडू खाईन त्याच्या संग काय सांगा. <laughs> झाली का तुमच्या घरची दिवाळी सुरू? काही फराळ पाणी झालं का सगळं? आमच्याकडचं झालं बाई, माय सुना तशा हुशार आहे, केलं त्यानं समज केलं. आता आजपासून दिवाळी सुरूच म्हण लागते. मग काय तर गायगुंदाची बारस, मग सुद्धा धनत्रयोदशी ना लागे नरक चतुर्दशी, दिवाळी. आता काय माय बाई, आता हे 5-6 दिवस काय बोलू लागतात सणासुदीचे दिवस. <laughs> धामधुमीत आहे दिवाळी, मस्त मजेत. आमची बी साजरी आहे माय बाई. कसं काय आहे तुमची दिवाळी सांगा कमेंट मध्ये लिहून. हो <laughs> चला आजपासूनच तुम्हाला आमच्याकडून दिवाळीच्या शुभेच्छा बरं. जातो ना माय, करतो ना गाई गोऱ्याची बारसची पूजा.
नाही पोरं तर काहीच ऐकत नाहीत. ते मला म्हणतात आई तूच कर तूच कर. आता मी तर करतोच बापा, पण तुम्ही पाहिलं तर तुम्ही पुढची पिढी केली पाहिजे ना, त्यासाठी तुम्हाला दाखवा लागते. करा आपणच, सुना तर पाहतात त्याच करतील माय बाई. आता आमच्या घरी काही गाय नाही वासरू नाही काय नाही, पण आता दारात येणाऱ्या गाईची वासराची पूजा करतो आम्ही. नाही तर मग ती गौरक्षणवर जात असतो तर ती लय मोठ्या गाई राहतात त्याची करतो पूजा. आता ज्याच्या घरी गाई वासरू आहे ते तर घरच्या ज्याची करतात, पण आमच्यासारखे ज्याच्या घरी नाही <laughs> मग ते दुसऱ्याच्या याचं करतात. पण करा मात्र नक्की हा, कारण आपल्या घरी गाय नाही म्हणून आपण दूध नाही पेत काय? हा पेतोच ना. मम्मी या ना मग, दीपा दिवे मी कणकीचेच करू ना. हो आली. चाल बापा, ये आमची बाई गेली ना, दिवे कणकीचे नाही तर काय पिठाचे करते का काय सांगा. ही एक काळजीच आहे बाई मला रश्मी म्हणजे. आली बा पोरी कणिकच भेजो जा. कणकीचे नाही तर का पिठाचे दिवे करतो का तू? कणकीचे करतो वाले, कणकीचे दिवे असतात. कर 5 दिवे कर साजरे आणि निवत करजो. मोहिनी कुठे गेली? मोहिनीला म्हणा ते फराळाचं दे म्हणा उलसक, तर ते गौरक्षणावर गेलं तर तिथं माणूस राहते दिन त्याले आपस खातात. ते काय याच्यात दे म्हणा बांधून, पन्नीतच बांध म्हणा, काय डबा डबा नको बांधू, कुठे कमी का बसूचा डबा वागवत. आणि साजरं साजरं बांध म्हणा 5 5 6 6, कोणाला दिलं तर साजरं दिला गेलं पाहिजे. मोहिनी ताई मम्मी काय म्हणतात?